Hello, Vidya's all in one चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज मी लेडीजचा अगदी जिव्हाळ्याचा विषय, अगदी दर महिन्याला लागणारा म्हणजे किराणा, असा अगदी जिव्हाळ्याचा विषय घेऊन आले आहे. आणि अगदी नवविवाहित ज्या तरुणी असतील त्यांच्यासाठी अगदी सोयीस्कर आणि उपयुक्त अशी लिस्ट आहे ही. तर तुम्ही बघा आता, ही आहे एक किराणा लिस्ट जी मी अगदी मंथली करून ठेवत असते. त्यामध्ये आहे आता माझा आपला जो नेहमी लागणारा जो किराणा आहे तो आहे तो म्हणजे साखर, शेंगदाणे, तेल, पोहे, रवा, बेसन पीठ, मूगडाळ, मसूर डाळ, मसूर डाळ, हरभरा डाळ, तूर डाळ, उडीद डाळ, उडीद डाळ सालीची पण आणि उडीद डाळ बिनसालीची पण, त्यामध्ये तुम्हाला जी लागत असेल ती तुम्ही बघू शकता. त्यानंतर आहे मैदा. मैदा हा पण आपण ओकेजनली यूज करतो, पण काही जणांना कंटिन्यू यूजमध्ये आहे तर ते तुमच्या लिस्टमध्ये ॲड करू शकता. साबुदाणा जो आपल्याला उपासाला नेहमी लागतो, अगदी पचायला. तांदूळ, गूळ, खोबरे, मठ, मूग अख्खा, मसूर अख्खा, चवळी, काबुली चणे. काबुली चणे हे आपण ओकेजनली अगदी छोले भटुरे वगैरे जे करतो त्यासाठी छान आहेत. मीठ, जवस, जवस, तीळ हे आपण आता चटणीसाठी नेहमी यूज करत असतो, त्यामुळे तेही माझ्या किराणा लिस्टमध्ये नेहमी असतात. चहा पावडर, चहा पावडर मग तुम्हाला जी हवी असेल ती. हिंग, तूप, तूप मग ते तुमचं डालडा असो किंवा देसी घी, तेही तुम्ही बघू शकता. त्यानंतर आहे एक्स्ट्रामध्ये जे लागतं आपल्याला कंटिन्यू ते ते म्हणजे काजू, बदाम, मनुके, पिस्ता, खजूर, बिस्किट, टोस्ट, खारी. ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी तर हे मस्ट आहे. टोस्ट, खारी, बिस्किट हे तर दर महिन्याच्या किराण्यामध्ये तुम्हाला घ्यावंच लागतं. त्यानंतर आहे वेलची. काही गोड पदार्थ आणि गोड पदार्थ कोणाकडे होत नाही, सगळ्यांकडेच होतात, त्यामुळे वेलची तर ही लागतेच लागते. त्यानंतर आणखी लहान मुलांसाठी आहे पास्ता, मॅगी. आणि जे चायनीज लवर आहे त्यांच्यासाठी तर त्यांच्या घरात हे असायलाच हवं. Soya sauce, chilli sauce, tomato sauce, Schezwan चटणी, बस एवढं असलं आणि चायनीज आ हा हा बस. आणि आता लोणचं. लोणचं हे काही जणं अगदी वर्षाचे बनवून ठेवतात, त्यामुळे गरज पडत नाही, पण जे नाही बनवत किंवा एक वेगळी चव म्हणून आपण लोणचं घेऊ शकतो बाहेरचं, तेही अगदी छान लागतं. त्यानंतर आहे फरसाण, नंतर आहे मुरमुरे, भाजीची शेव, पापड. भाजीची शेवमध्ये पण दोन वेगवेगळे प्रकार असतात, एक एकदम तिखट असते, एक थोडी कमी तिखट असते. आणि काही जणं तर भावनगरी जी आपली शेव असते जाड, ती शेवही भाजीला यूज करतात, तीही छान लागते. पापड, पापडही काही जणं वर्षाचे करून ठेवतात, ज ज्या प्रकारे मी पण करून ठेवते, पण कधी कधी अगदी वेगळीच चव हवी असते, त्यामुळे कधी कधी आपण बाहेरचे पण ट्राय करू शकतो. त्यानंतर आहे फॉईल पेपर. फॉईल पेपर आपण टिफिन देतो किंवा आपण कुठेतरी ट्रिपला चाललो आहे, मग आपल्याला छान पॅकिंग करून न्यायचं आहे, तर आपण फॉईल पेपर यूज करू शकतो, त्यामुळे फॉईल पेपर is must.
त्यानंतर येते साफसफाई. साफसफाईमध्ये आपल्या कपड्याचा साबण, अंगाचा साबण, भांड्यांचा साबण, डेटॉल हँडवॉश. आता ह्या कोविडमध्ये तर आपल्याला हँडवॉश is must. त्यानंतर लागतं हे वॉशिंग पावडर, हे तर रोज लागते. नंतर हार्पिक, फेस पावडर, खोबरेल तेल. अगदी फेस पावडर तर आपल्याला दर महिन्याला संपतच नसते, त्यामुळे पण ज्यावेळेस लागेल त्यावेळेस त्या लिस्टमध्ये ॲड करावं. खोबरेल तेल, पितांबरी, घासणी. घासणी तर दर महिन्याला चेंज करावी किंवा पंधरा दिवसांनी चेंज केली तर अगदी छान. गुड नाईट लिक्विड, टूथब्रश. त्यानंतर आता लागणारे साहित्य म्हणजे देवपूजेसाठी जे लागतं ते ते म्हणजे काय, अगरबत्ती, कापूर, काडेपेटी, तूप. तूप हे देवासाठी वेगळं घ्यावं किंवा तूप किंवा काही जण तेलही वापरतात, तर तेलही घेतलं तरी चालेल. त्यानंतर सुपारी. सुपारी ही काही पूजा वगैरे असेल तर आपल्याला लागत असेल, त्यामुळे घरात राहू द्यावी, त्यामुळे लागणारी सुपारी. ओके. त्यानंतर लागतात आपल्याला धान्य. धान्य गहू, बाजरी, ज्वारी. गहू तर आपण वर्षभराचे भरूनच ठेवतो. बाजरी ही काही काही जणं भरतात वर्षाची, पण मी तर वर्षभर भरत नाही, त्यामुळे महिन्याच्या महिन्यामध्ये तर माझी असतेच ती बाजरी पाच किलो अशी. ज्वारीही तशीच असते, अगदी लागत असेल तर, पण धान्यामध्ये तुम्ही गहू, बाजरी, ज्वारी असे भरू शकतात. आणि त्यातल्या त्यात आपण रोज वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवत असतो, त्यासाठी लागणारे मसाले ते आहेत पनीर मसाला, बिर्याणी मसाला, चिकन मसाला, मटन मसाला. यामध्ये आम्हाला बिर्याणी, चिकन आणि मटन हे मसाले खूप लागतात, कारण we are a non veg lover. त्यानंतर आहे धना पावडर. धना पावडर ही चिकन मटन शिजवताना आपल्याला लागत असते, किंवा आणखी काही भाज्यांना धना पावडर टाकल्याने चव छान येत असते. मसाल्यामध्ये ॲड असते धना पावडर, पण तरीही आपण वरतून टाकली तर त्याची चव वेगळीच असते. त्यानंतर हळद. हळद काही जणी वर्षभराची भरून ठेवता, पण जे करून ठेवत नाही त्यांच्यासाठी आपण हळद ही विकतही भेटते, त्यामुळे ती घेऊ शकतो. त्यानंतर आहे कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला तुम्ही अगदी कुठल्याही भाजीला जरी टाकला ना, भाजीची चव अगदी अप्रतिम होते. किंवा मग आपण खिचडी बनवतो, त्या खिचडीसाठी कांदा लसूण मसाला अगदी एक चम्मच जरी टाकला तरी त्याची चव अगदी सुंदर होते. त्यानंतर आहे चाट मसाला. आपण पाणीपुरी किंवा असे चाट वगैरे जे आयटम आहेत ते घरी बनवतो काही वेळेला, त्यासाठी वरतून आपण चाट मसाला टाकला तर चव अगदी छान होते. त्यानंतर आहे सांबार मसाला. सांबार मसाला आपण इडली सांबार करतो त्यावेळेस सांबार मसाला अगदी उपयुक्त आहे. सांबार मसाल्याने चव अगदी सुंदर होते. घरातलेही मसाले आपण टाकू शकतो, पण थोडा सांबार मसाला टाकला तर अगदी चव छान होते. त्यानंतर आहे पावभाजी मसाला. लहान मुलांच्या घरामध्ये पावभाजी मसाला हा पाहिजेच, कारण पावभाजी तर वारंवार होणारच. आणि आमच्या अक्षदालाही पावभाजी खूप आवडते, त्यामुळे आमची पावभाजी बऱ्याच वेळाला होते. त्यानंतर आहे कसुरी मेथी. कसुरी मेथी मी हल्ली तर सगळ्याच भाज्यांना टाकत असते, अगदी सुंदर चव होते भाजीची, खूप छान लागते. त्यानंतर अख्खे मसाले.
अख्खे मसाले जास्त करून माझे बिर्याणीलाच लागतात, ते म्हणजे काळी मिरी, लवंग, तेजपान, शहाजिरे एवढे, किंवा अजूनही भरपूर आहेत पण लिस्ट भरपूर मोठी झाली असती, त्यामुळे मी आत्ता इथे एवढेच लिहिलेले आहे. नंतर लागतात आपल्या रोजच्या वापरात असणारे जिरे आणि मोहरी. नंतर आहे baking powder, baking soda. Baking powder, baking soda हे आपण जेव्हा घरात केक करतो किंवा पेस्ट्रीज म्हणजे असं वेगवेगळ्या ज्या आत्ताच्या ह्याच्यामध्ये तर भरपूर जणं केक शिकलेले आहेत, त्यासाठी घरात बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा पाहिजेच. आणि बऱ्याच वेळेला घरात आपण जे साफसफाई करत असतो त्यासाठीही बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर आपण वापरत असतो, त्यामुळे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा हे नेहमी घरात असायला हवं. अशा प्रकारे मी किराणा यादी ही अशी म्हणजे एक फॉर्मॅटमध्ये तयार करून घेतलेला आहे आणि दर महिन्याला मला यामध्ये जे लागतं आहे त्याप्रमाणे मी टिक करते किंवा मग त्याप्रमाणे एक वेगळी लिस्ट बनवून घेते आणि मग किराणा भरत असते. पण अशी लिस्ट एक तयार असली ना की यामधून आपल्याला काय पाहिजे काय नाही यामुळे पटकन आपल्याला समजतं आणि आपण पटकन ते लिहून वेगळ्या यादीमध्ये आपल्या महिन्याच्या वेगळ्या यादीमध्ये लिहून घेऊ शकतो. म्हणजे जास्त कटकट होत नाही, खूप असं आठवत बसावं लागत नाही आणि आपण काही विसरतही नाही त्यामधून. त्यामुळे अशी यादी मस्ट आहे, त्यामुळे प्लीज सगळ्यांनी ही यादी बघा, फॉलो करा. आणि तुम्ही असं केलं तर तुमचीही किराणा दर महिन्याला किराणा भरताना धावपळ होणार नाही, आठवा आठव होणार नाही की नाही अरे यार हे राहिलं, अरे ते राहिलं, असं नको व्हायला. त्यासाठी ही यादी नक्की फॉलो करा. कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून आणि माझा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.